हा बाई तनू, आता किती राहिलं हो माहिती शिक्षण? झालं ना बाई, आता 3 वर्ष पुण्याला शिकली तू.
<laughs> आजी हो, झालं माझं. हां, डिप्लोमा झाला माझा म्हटलं फॅशन डिझायनिंगमध्ये. बट आता मला प्रॅक्टिस करायला लागणार आहे ना एका डिझायनरच्या हाताखाली. हां, म्हणजे एक्सपिरियन्स येणार ना मला मग तिथे जर मी काम केलं तर मला एक्सपिरियन्स येणार मग तिथलं. तर आता छान मला एक डिझायनर भेटले सिटीमध्ये, तर मला माझ्या जिथून मी डिप्लोमा घेतला ना, तर त्यांनीच मला सजेस्ट केलं की तुमच्या जवळपास सिटीमध्ये इथे आहे, तिथं प्रॅक्टिस करा म्हणे तुम्ही आता डिझायनिंग कपड्यावरती छानपैकी. म्हणजे मला मग छान कुठं मोठ्या डिझायनरकडे जॉब वगैरे किंवा मी घरून पण डिझायनिंग करू शकते कपडे वगैरे. हां, नवरींचे छानपैकी लाचे घागरे असे सुंदर सुंदर मला काम येणार मग जास्त करता. तर डिझायनरकडे मला काम करावं लागणार आहे काही दिवस.
काय हो माय, एवढी शिकली आणि टेलरच बनली आखरीला तू.
<laughs> आजी, मी डिझायनर आहे, डिझायनर, दर्जी नाही आहे मी, डिझायनर आहे, डिझायनर. हां, मला खूप व्हॅल्यू आहे माझ्या जे माझं काम आहे ना त्याला खूप व्हॅल्यू आहे. तू ऐकलं का, फिल्म स्टार वगैरे जे कपडे घालतात ना ते डिझायनर कपडे असतात. हां, डिझायनर कपड्यांची खूप व्हॅल्यू आहे.
हो माय, जाऊ दे बाई, हं, मला काही समजत नाही माय एवढं. पण मी काय म्हणतो तनू बेटा, किती शिक बाई, त्यावर भरोसा आहे आम्हाला ले. हां, आमचा भरोसा तोडशील नाही माय. हां, नाही तर पाहिजे एखादा पोरगा पाहून घेशील. नाही बाई, असं नाही करायचं. हां, मायबाप जे मनानं देतात ना त्याच पोरासंग लग्न करायला पाहिजे. पोरं फसवणारे भेटतात बरं, छपरी छपरी पोरं असे. पण माय त्यांचं ऐकलं ना तर पोरीचं कधी सदा कदा खराबच आहे. पण माय बाप आम्ही नातेवाईक ती आजी आम्ही. हां बेटा, मी पाहीन, आम्ही तजुर्बा आहे आम्हाला. हां, हे पांढरे केस आम्ही असे उन्हात नाही केले माय, ते चांगलंच करू आम्ही. हां बाई, पाहिजे बरं, ते भाऊ आहेत मागं, असं डिसिजन घेऊ नको. पोरं लफंडार पोरले आहेत, पोरले फसवतात छपरीपणा करून, खोटं गिटं बोलून. बिलकुल नाही लागायचं नाही माय. आता त्या भरोसा करून आम्ही तुले पुण्याला ठेवलं, आता जिथं म्हटलं तिथं कोर्स करू देऊ राहिलो, तर आमचा विश्वास कायम ठेवजो. नाही तर मग सांग मला, मी पोरगे आहेत माझ्या नजरेत नाही, मस्त मस्त आहेत बाई, आपल्यापेक्षा बी अमीर आणि चांगल्या चांगल्या घरचे रिश्ते राहील तुले. हां, तुला पाहिल्याबरोबर लोक नाही आमच्या घरी मला फोनावर फोन येऊ राहिले, आली काय तुमची नात, मग काही करता लगन? मी म्हटलं बापा, मा नातीला विचारल्याशिवाय काहीच नाही. हां हां, माझ्या नात जेव्हा म्हणेन आजी मी करायला तयार आहे तहीच म्हटलं.
हो हो आजी, नाही नाही बाबा, मला या वर्षी तर बिलकुल नाही करायचं. मी बघते ना, मला वाटलं तर मी तेव्हा सांगेल. माझा विश्वास ठेवा, मी असं काही नाही करेल. हां, प्रेमविवाह वगैरे मध्ये पडणारी नाही हो मी. माझं पूर्ण ध्यान माझ्या प्रॅक्टिसवरती आहे आणि मला डिझायनिंगच्या कोर्समध्ये माझं ध्यान आहे आजी. मी नाही करणार असं काहीच. <laughs> हां हां, नको नको.
अरे बापरे, आजी नातीच्या गोष्टी चालू आहेत वाटते.
अरे हो ना रे बन्सी, अरे बापा तुला माहिती आहे का, म्हणजे पाटखेड नाही का, पाटखेड, पाटखेडचे म्हटलं रुबाबदार फॅमिली म्हटलं, आपल्याला धागे विकत घेतात, एवढे अमीर लोक आहेत ते. तर ते जवंताबाई नाही का, जवंताबाई, हां सुनीताची सासू, ती मावस बहीण, मावस बहीणची सासू नाही का, तिनं माय म्हणते मला फोन केला, मला म्हणून राहिली का हो करायचं आहे का म्हणे तनूचं लग्न, तनू आली म्हणे बाबा पुण्यावरून. तिनं पाहिलं जयंतीनं इले तनूले पाहिलं ना तर बाई अशी फिदाच झाली पुरी पोरीवर. हां, 2-3 लोकांचे फोन आले बापा, आणि सर्वात मोठा रिश्ता तो आला रे बापा पाटखेडचा. हां, म्हणते काही करता म्हणते पोरीचं लग्न, जे करसान ते सांगा म्हणे बापा. मी म्हटलं बापा पोरी संग काही बोललो नाही काही नाही अजून, जे पोरगी म्हणेन बापा तेच होईन म्हटलं लग्न तिचं. आम्हाला कधी सांगा म्हणे बापा, अर्ध्या रात्री सांगा. हां, एवढे म्हणून राहिले बापा, निमता लावले लग्नासाठी. हां, लय अमीर आहेत बापा लोक ते, लय अमीर आहेत, आपण काहीच नाही त्यासमोर.
नाही नाही आई, किती अमीर असो पण तनू समोर नाही जात बा मी. हा, तनू जेव्हा म्हणेन ना, तिची माई बी तेच म्हणेन, जेव्हा तनूचं इच्छा होईन तेच आपण करू. तिचं मन मारून नाही बाप्पा, तिचं शिक्षण चालू आहे, उद्या एवढं वर्ष मग पाहू. काय म्हणतो तनूबाई?
हो हो पप्पा, माझी इच्छा नाही सध्या लग्न करायची. मी जेव्हा वाटेल मला मी तेव्हाच सांगेल. मला आता मला फोकस करायचं आहे पूर्ण माझ्यावरतीच.
हो रे बापा, मी आई तसंच म्हटलं. म्हटलं पोरीचं अजून चालू आहे म्हटलं, पा 3 वर्षाचं शिकली ते, आता काय ते डबल चालू आहे म्हटलं, वर्ष लागते म्हटलं.
बरं केलं आई, तो बरं केलं. का हो मा, हे अंतकला कुठे गेली? दिसून नाही राहिली झाबरी. हा, नाही तर कुरकुर कुरकुर चालू आहे पुऱ्या घरात नाही.
बाबा, अंतकला आई गेल्या त्यांच्या बिंदू दिदी आहे, बिंदू दिदी आहे म्हणते बाबा कोणती, माझं पाहिली नाही बाबा डोळ्यानं अजून बिंदू ताई कोणती आहे तर. तर बिंदू आत्याबाईच्या घरी गेल्या त्या.
काय बिंदूच्या घरी? आता बिंदूच्या घरी कायला गेली हे? हा, या तिघी बहिणी आहेत का? या दोघी बहिणी तेवढ्या जाली आहेत म्हटलं, हे बिंदू आणि हे आपली अंतकला, या कायला गेल्या बापा? हा, कायले गेल्या काय आले ह्या तीन तिकडा काम बिगडा करायले?
बाबा, ते अंतकला आत्याबाई बोलू राहिले ते बाबा, मी ऐकलं जीजीची तब्येत खराब आहे म्हणे, तर जीजीच्या इथे गेल्या वाटते बाबा त्या. मला ऐकू ऐकलं ना, आत्याबाई फोनवर बोलू राहिले त्या. मी काही जास्त विचारलं नाही. छोटीशी बॅग भरली आत्याबाईनं आणि म्हणे मी चालली म्हणे बिंदुताईच्या घरी म्हणे. तर बिंदुताईच्या घरी चालली म्हणे, तर मी म्हटलं मला वाटते की बिंदू आत्याबाई, अंतकला आत्याबाई जीजीच्या घरी गेल्या बापा, जीजी आत्याबाईच्या इथे गेल्या. ह्या मला 100% वाटते असंच.
आता मग तिच्या घरी गेल्या का ह्या? हां, त्या सोंकरीच्या घरी गेल्या का? बापा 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 बापा, या तिघी जणी मिळून अशा चाला खेळतात बहिणा ह्या. डे ढोंगीला तिघी बहिणी. हां, एक चांगली नाही आहे. हां, एक तर बहीण चांगली पाहिजे होती. त्या तिघी बी कारनाम्याच करत राहतात, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं. काय मग काय गोल खेळू राहिल्या तिघी जणी.
आता मी ऐकलं बापा, खरं काय खोटं काय त्याच्यावर काही माहिती नाही आहे. पाहिजे आजी, नाव नका सांगसान माझं, माझं नाव जर सांगसान ना आणि त्या बाई घराच्या बाहेरच काढून टाकीन. म्हणून चुगल्या लावता का मग चुगलखोर, पहिले तर किती बोलते मला.
भल्ल्या भेतावं माय तुम्ही, भल्ल्या भेतावं बहिणा तुमच्या सासूले. तुमची सासू मला काहीच नाही भेली एवढी, फक्त मी बोलली की ऐकते बोलणे माय, पण काही दिले खाप नव्हता माय काहीच. हां, तिनं भल्ला बसलावा.
आई, तू बरोबरी करू शकते का त्या अंतकला? तुझंही झालं तरी फक्त तोंडाने बोलतो, पण तुला अंदरून माया आहे. याला नाही कठोर आहे अंतकला. हा, अंतकला लय कठोर आहे मनाची.
फक्त कोणासाठी? दुसऱ्या लोकांसाठी, आमच्या सुनांसाठी कठोर मन आहे आत्याबाईचं. बहिणीसाठी तर एकदम अंदरून कोमल मन आहे, एकदम कोमल. पाहा ना कशी गेली, मी जिंदगीत पाहिलं नाही आत्याबाईले. जईपासून इथं आली ना, कोणासाठी कोणी बिमार पडलं, हां पडलो पडो पडला बापा, पडो पडला अशी म्हणते आत्याबाई. कोणाला पाहायला जात नाही, पण बहिणीचं काय दुकुराला काही नाही, पट्टा पट्टा पाय चालली गेली आत्या बॅग भरून.
त्यांचे कारनामे काय जास्त दिवस लपत नसतात, येतातच समोर.
हो ते पण आहे. <laughs> तनू, जेवण करून घे ना मग. जेवण झालेलं आहे. हो हो वहिनी. भाजी कशाची केली आपल्याकडे वहिनी? रशाची भाजी केली, मुंगवडीची आणि पोळ्या केल्या, आणि मेथीची भाजी आहे, मेथीची आणि चवळीची. ओ my God, वड्याची भाजी वहिनी प्लीज, मला नाही आवडत ती भाजी. I don't like it. वड्याची भाजी मला नाही आवडत.
अगं रितुताई, तुम्हाला सांगते, मी पण आली होती ना, मला वड्याची भाजी नव्हती आवडत, पण हे कोयल मी खूप छान करते वड्याची भाजी. मी पण नाही खायची. मला तर कसं कसं होतं वड्या पाहिलं की, पण इतकी छान पद्धतीने करते भाजी. हां कोयल खूप छान करते, तुम्ही खाऊन पहा एकदा. हां, खूप आवडेल तुम्हाला. Oh my God, so horrible, किती खतरनाक लागते ती भाजी.
बाई, असं नाही म्हणू माझ्या जेवणाले. हां, जेवणाला कधी नाव नाही ठेव. कसंही जेवण बनव, काही नाव नाही ठेवा अन्नाले. हां, त्यांना पोट भरते माय. आपण जिंदगी आहे आपली अन्नावर. काही नाही म्हणू. नाही आवडत तर हात जोडा नसं लढून द्या, अलग ठेवा ताट. मग काहीच म्हणू नाही, मला आवडत नाही ते, मला हे नाही आवडत, मला ते नाही आवडत. यानं अन्नदेवता नाराज होतात, रुष्ट होतात. माणूस कमवते कायसाठी बाई? दोन निवाल्यासाठी कमवते माणूस.
बरं बरं आजी, ठीक आहे. मग वहिनी, द्या मला थोडीशी वाटीमध्ये वड्याची भाजी द्या आणि चवळी मेथीची भाजी आणि अचार असेल ना तर अचार द्या. पाहते मी खाऊन कशी लागते तर.
हां, हे झाली की नाही गोष्ट? हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आम्ही बी हाव बा मजेतनीच. हां, काय मित्रांनो, व्हिडिओ पाहता तुम्ही, लाईक करता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे बा. हां, जे नवीन व्ह्युअर्स लोक, नवीन व्ह्युअर्सकडेपर्यंत आपला व्हिडिओ येत असेल, आज तुम्ही पहिल्यांदा आमचा व्हिडिओ पाहिला असेल, हां, तर कृपा करून हात जोडून विनंती आहे सर्वांना की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. काही लागत नाही व, फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करणं. हां मित्रांनो, तेवढं सबस्क्राईब करून टाका ना. हां, व्हिडिओ आवडला तर लाईक करून देत जा. आम्हाला कसं मोटिवेशन मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज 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 हात जोडून कृपा विनंती आहे की या चॅनलले सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीच जाऊ नका. हां, करा सबस्क्राईब. चला या मग जेवायला. वड्याची भाजी आणि पोळ्या आणि भात आहे. या लवकर मग जेवायला आमच्या संगच तुम्ही बी. आता जेवतो बापा, बसतो आम्ही. आता सुना आणतात जेवण, आम्ही जेवतो.
बाबा, तुम्ही बसून जा जेवायला. तनू, तुम्ही बसून जा. आजी, तुम्ही बसून जा, आम्ही ताटा आणतो वाढून.
हो हो बाई, बसतो आम्ही जेवायला. हा, आणा आणा, ताटा आणा वाढून.
का हो माय बिंदू दीदी, मला बाई आता भेव लागू राहिला बाई ना. आपण काय भांडणं करून गलत केलं का हो माय? हां, हिच्या सुनी संग, हां, जीजीच्या सुनी संग भांडण करून काही गलत तर नाही केलं हो माय? हां बाई ना, आता तिनं हाकलून दिलं बाई घरातून. हां, आपण जास्त हुशार आहो का हो माय बहिणी तिघी जणी? जास्त हुशार वाटतो बाई ना मला आपण. हां, आपण भांडण नव्हतं करायचे बाई ना. आपण समजवतीचा प्रयत्न करायचा होता. आपण बाई गेलो की कुठे भांडणच करतो माय जोरजोऱ्यानं. हां, तमाशा लय तमाशखोर खानदानीतले आहो बाई आपण खरंच. आता बापा अंत कला, तुला काही लाज वाटते बा? तमाशखोर खानदानीतली म्हणून राहिली आपल्याला तू. आपण काय तमाशखोर खानदानीतले आहो का? आपण बरोबर बोलतो, आपण बरोबर बोलतो तिघी बहिणी. आपल्यासारखं सही कोणीच नाही आहे. पण कसं आहे, या लोकांची गलतफहमी येते की आपण तमाशे करतो. आपल्याला कसं माय खरी गोष्ट पाहिजे, खरी गोष्ट पाहिजे ना. आता पाय बरं, हां, तू खरं सांग, ही जीजी काय नाटक करणारी आहे का बाई? नाटक करतो का आपण? आपण काही नाटक नाही करत माय. आपण सत्यवादी हाव, आपण पुण्यत्री बाया हाव, आपल्या पायी सगळं आहे. हां, आता जेवढं बी आहे तेवढे आपल्या हिच्या जीजी पायी काय लक्ष्मी नाही का? तुझ्या पायी काय लक्ष्मी नाही का? माया पायी काय लक्ष्मी नाही का? आपण हाव माय तर आपल्या घरात धनधान्यानं भरलेले आहे. आपण असं जे काय आहे ते. आणि आपण कशा काय तमाशखोर परिवारातले आहो? हं? काही बोलतो नाही, आपल्याच आपण नावं ठेवलेली पागल.
आता मला सांग तू, आपण जर थोडा थंडा दिमागाने विचार केला असता माय, आता जीजी राहिली असती तिथं, 2-4 हजार रुपये दिले असते, जीजीला ठेवलं असतं तिथं आपण. आता आपण डायरेक्ट त्याला तिच्या सुनीला बोललो, लताले घोय खसून लता संग भांडणं केले, तू काय आहे भिकारचोट परिवारातली आहे, तुझ्या बाप चपराशी आहे, तिच्या बापात नव्हतं जायचं माय. माय आपण हा कोणत्याही सुनवारीच्या माय बाप भाऊ याच्यावर जाऊच नाही. हां, सुनवायला काही साईन करतात माय, हां, काही साईन करतात. माया तीन सुन आहेत माय, आता मला माहीत आहे ना. म्या म्हटलं त्यांना कितीही बोलली तर त्या काही म्हणत नाही, रिॲक्ट करत नाहीत माझ्या गोष्टीवर. पण मला माहीत आहे त्यांच्या मायवर, त्यांच्या बापावर, त्यांच्या भावावर काही बोललं माय की मग माया सुनाई वरच्या होऊन जातात. हा, फन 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 करतात. मग मी बरोबर हा, हां, ते गोष्ट बोलतच नाही. आपण चुकीचं बोललं बाई. हां, कोणाच्या माय बापावर नाही ना माय म्हणत नाही. एखादी बार बोललं तर अलग गोष्ट, पण आपण लय बोललो ना बाई, त्या बाप चपराशी आहे, बेकार चोटाची आहे, नंग चोटाची आहे. मग तिनं म्हटलंच ना, आपल्याला सवाल उचलवलाच ना, तरी ते जास्त भडकली माय. चला निघा म्हणे घरातून लवकर, फुटा म्हणते की जणी इथून, मला नाही पाहिजे तुमच्या माय, तुमच्या बहिणीला घेऊन जा म्हणे, एवढा वाटा मशीन तर तुम्हाला. आता सांग बरं बाई, माझ्या घरी माझी सासू आहे, हां, ते अवदेसा बसेलच आहे. जेजेला मग पटकन नेलं असतं माझ्या घरी, काही वांदा नव्हता मला न्यायले. जेजीला काय वागवलं नाही का मग किती दिवस? हा, सगळं करायला केलं माझ्या जेजीचं. पण माय ना माझी सासू गोबड किती खराब आहे. थांबा हो माय, मला खाऊ द्या बाई ना हो. हा माय, उपाशी पोट काही होत नाही माय, मग काय काही विचार सुचत नाहीत मला. हा, मी पहिले घेतो बाई, थोडं खातो काय माय, समोसा रसा खातो, मग विचार करू काय करायचं आहे तर. हा बापा दादा, हा दोन एक एक प्लेट समोसा आणा बाबा, रस्सा आणा बरं, समोसावर रसा, हा खटाई गिटाई टाकून आणता थोडीशी. या द्या बरं ती तीन प्लेट द्या बापा. मग ते चणे टाक जा बापा, चण्याचा रसा जास्त टाक जा मला, माय तोंडला खराब झालं.
बरं बरं मावशी, थांबा थांबा, आणतो. बस बस, तीन प्लेट ना? आणि तुम्हाला काय पाहिजे एक्स्ट्रा? चण्याचा रसा? बरं बरं, ठीक आहे, आणतो.
मला तर माय खावा नाही वाट राहिलं काही. हां, खरं सांगतो ना, शपथ खातो कायची बी, मग काहीच खावा नाही वाट राहिलं. असं झालं बाई, काय करून काही नाही तर आता. मला तर भल्लं टेन्शन आलं हो माय. हां, मला तर माझ्या सासूच्या टेन्शन आहे बाई मा मागो. हां, मला सासूला पाहा लागते ना माया.
हे घ्या मावशी समोसा.
आण रे बापा इकडं, लय भूक लागली बापा. हां, अंशापोटी काहीच माय काम नाही होत. आणि बापा घडू दे थोडा, दोन तीन समोसे खातो आणि रसा पितो तो जोर येईन मले. पहिले भांडो भांडो जोर गेला माझ्या अंगातला पुरा. मला लय विचार पडला हो माय. हां बिंदू दिदी, मला लय विचार पडला. मग खाऊ दे माय पहिले मला समोसा. अरे विचार मला लय पडले हो माय. काय करा आणि कसं करा, मी विचार नाही केला बाई, मी चपर चपर बोलत गेली. मा थोडा तर लय जोर आहे माय, लय बोलतो बाई मी बी. आता बाई ना तुम्ही आल्या, मी भांडू राहिली ती एक झालीस ती माय सून आणि मी. पण बाई तुम्ही पिंगाच घेतला सुनीवर माया. पाय हो माय, इथं उलटे घुमू राहिली, काही बोलायला होते नालायक तोंडाची, किती बोलू राहिली ती. पण बाई ना आपल्या बहीणला आपल्यासमोर बोलीन कोणी? कोणती बहीण सहन करीन हो माय? कोणती सहन करीन? आपली बहीण का रोडावर पडेल आहे का? या सुना बोलते. अवकात तरी आहे का हो या सुनांची बोलायची? सासू संग बोलायची अवकात पाहिजे ना. बेकार चोटाची तर आहे.
I my, हर्ष शब्द भारी गेला हो बाई, याला सगळं तितांबा झाला हा. भरला बाई पोट, आता बोलतो बाई मी, मला आता सुचू राहिलं काही ना काही. मग काय करतो माय? हां बिंदू दिदी, काय विचार केला तो आता बाई ना? मला तर विचार आला बाई मला बी आता. हां, खरंच भांडलो माय जोर जोरानं आपण. आता म्या जिजीले माझ्या घरी घेऊन गेली गेली माझ्या घरी राहिले रोग येते इले. माझ्या घरी गेली की इले रोग येते ना.
आता बापा कशी बोलतो बा बिंदू ताई, तू कशी बोलतो माय? हं, तुझ्या घरी आली तर किती औकात आहे हो माय. हं, आता तुझ्या घरी सुनी नाही म्हणतो. हां, नातसून बी चालली गेली तर पाठवून दिलं तिले. हां, आणि ते ती सून तर मग माय तशी राग करते ले. आणि तिची ते राग करते, तिला वाटते पुरं मॅच करायला पाहिजे. आता माय ऐकून काय होते वा? माय का जोर आहे का दीदी?
सांग बा बाई आता, मग मी कामं करून तुला बसून ठेवू माझ्या घरी? हां, सांग तू आता मला. आता ते शालिनी नाही माझ्या घरी. हां, माई सासू माई सून तशीच फळफळ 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 करते. माया सुनीले पाठवून दिलं, माया सुनीले पाठवून दिलं म्हणीन. पा सुनीले पाठवून दिलं माया कामावाल्या सुनीले, आणि अशी आयत्या बिड्यावर रेगा वळणारी जिजीले घेऊन आली माझ्या घरी, अशी बोलीन नाही का माय ते बी. माय मग लय पेच पडला हो माय, आता काय करून काय नाही तर. मला इथे टेन्शन आलं हो माय बिंदू दिदी. हां, माई सासूबाई लय खतरनाक आहे माय. हां, रत्नाबाई लय एक पायावर येते माझ्या भांडायले, दोन पायावर. हां, काय करून काय नाही तर माय, मला सुचून राहिलं. आता कामाचा काही वांदा नाही बाई. माय सुना म्हटलं रप्पा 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 कामं करतात तो माय, दिवस रात्र काम करतात माय सुना. माय सुनांचं टेन्शन नाही आहे मला काही, पण ह्या बुडगीचं काय करू माय मी?
कोणी नाही हो माय, या जगात कोणी नाही कोणाचं. जीजी तुला जाता चार घरी भीक मागणं आहे माय, खाणं आहे. अशी नौबत झाली बाई ना माय, सून निघाली अशी. काय करू माय देवा, काय करू रे परमेश्वरा. चला बापा, जिंदगी जगणं आहे कशी बी.
आता माय, आता हे काय कुठे चालली आता? जीजी, अ जीजी, कुठे चालली हो तू? हा माय जीजी, काय हो बाई ना, आता आले बाई चार असो बातच येतात बाई. आता विचार करू आलो तर माय आम्ही काय म्हटलं हो तुले? आम्ही आमच्या घरचे विचार करू आलो बाई ना. आता करू तर काय करू माय मग? आता करू का तर काय करू? आता चार घरं भीक मागतो आणि खातो, नाही तर वृद्धाश्रममध्ये चालली जातो. आता तुम्ही आल्या माय, भांडल्या त्या सुनी संग, लता संग. हां, ते म्हणे पाय 2 दिवस नाही नेला बहिणीनं घरी, हां, हाकलून दिलं बहिणीनं बी. म्हणजे माय कुत्रीसारखी जिंदगी घेऊन तिथे गेली तर. आता ते विचारच पडला बाई, परमेश्वरच आहे माया. आता वृद्धाश्रमशिवाय काही रस्ता नाही आहे माय मायाजवळ. कोणी नाही माय कोणाचं या जगात नाही. एकटं जगणं आहे, एकटं राहणं आहे बाई. आता काय करतं? माय बापानं असं घर पाहून दिलं तर तुमचं दिलं बाई चांगलं, तुमचं झालं माय चांगलं. तुमचं घरदारं चांगले बाई, सगळं चांगलं तुमचं, मायाच काऊन खराब बाई? परमेश्वरा. सांग बाई ना, किती टोले हे आहे अंतकाला. इले काही लाज आहे जीवाले? आता भांडलो आपण, इले घेऊन आलो, तिले म्हटलं का कोण चार घर भीक माग म्हणून? का लावारीस आहे काही? हिच्या बहिणी आहे, तिथं भांडणात बोललो नाही का आपण? म्हटलं आम्ही बाई बहिणी हाव, तोपर्यंत आमच्यासमोर आमच्या बहिणीचे येले नाही होऊ देऊ आम्ही. हाव ना म्हटलं, आम्ही करणाऱ्या सवरणाऱ्या. इले कायचं टेन्शन आलं आता एवढं? फक्त बोललो बा पाहिजे समोर आपण. हा, एवढं म्हटलं फक्त की बाई बाई नातसून बी चालली गेली, आता माई सून आहे, माई सून मलाच बोलली ना आता म्हणीन. हा, नातसून हाकलून दिलं, कामावरी हाकलली आणि बिनकामावली घरात आणून बसून ठेवली, तेही भांडणं करीन म्हटलं माय. ते एवढं म्हटलं इले फक्त, इले काय म्हटलं वृद्धाश्रममध्ये चालली जाय म्हणून तू?
जीजी, आता म्या काय म्हटलं हो माय, तू आता माझ्या घरचं सगळं पाहिलं हो. हां, सगळं पाहिलं ना तर माझ्या घरचं. आता माझी सासू माहिती आहे ना कशी आहे तुले, पण तुला काही म्हटलं का बाई ना? आमचे जर मन खराब असते ना की तो जीवन असताना आमच्या बहिणीतनी, तर आम्ही तुला घेऊन नसतो आलो, तुला पाहायला नसतो आलो बाई. आता आम्ही पाहिलं ना अत्याचार तिच्यावर किती चालू होते तर त्या सुनीचे. हां, तुला बिमार असताना कामं करायला लावलेलं तिथे, म्हणून आलो माय आम्ही. हां, म्हणून बोललो. आता त्यात जीवन आहे का बाई? आपण तिघी बहिणीच आहो एकीमेकीले. तर भाऊ तर आहे बदमाश चोद्याचा आपला. हां, त्या भावजाईन पुरा ऐकून टाकलं त्याले. आता कोण आहे माय? आपण तिघी बहिणी हो एकीमेकीले. मग नाही तर काय माय? हां, एकीमेकीशिवाय हाव का कोणी आपल्याला? त्या सुना कोणाच्या कोण व?
मग माय आता काय करू मी, तुम्ही सांगा आता काय करू मी, कुठे जाऊ आता सांगा. आता अंतकला तुझी सासू आहे म्हणतो घरी, हे म्हणते माझी सून आहे म्हणते माझ्या घरी कामं करायला जीव काढते. आता मी करू तर काय करू मग सांगा बाई तुम्ही. आता आता आश्रममध्ये नाही जाऊ तर काय करू?
थांब थांब थांब, काळजी नको करू. अंतकला मी काळकबारे करणारी एक नंबर बाई हाव ना व. हे माझ्यासमोर कारनामे कोणी करू शकते का? आहे ना माझ्याकडे कारनामा. हां, तू टेन्शन नको घेऊ. तू फक्त काय म्हण, आता माझी पोरगी आली ना माझी तनू, तनूला भेटायला आली म्हणा फक्त 4 दिवसाचं मन सांग घरात नाही. मी म्हणतो तनूला पाहायला आली म्हटलं. हां, मी नाही असं सांगू नको की मी तुमच्या गावाला आली, तुला पाहायला आली ती म्हणून. आपण म्हणू 8 दिवसापासून बिंदुताईच्या घरी आहेस तू. हां, समजली ना? बिंदुताईच्या घरी आहेस म्हणा 8 दिवसापासून. आणि मी तुला घे, मी म्हणेन मी पाहायला गेली तर मी सांगितलं तनू आली म्हणून. तर मग जीजी म्हणे मी चाल म्हणे माझ्या तनूच्या भेटीला येतो, माझी पोरगी पुण्याहून आली एवढ्या दुरून, तर मावशी आली म्हणून भेटीले. असं करू आपण, काय म्हणतो? हां, कोणी काही म्हणू शकत नाही. आता बाई 8 दिवस म्हणून आलं कोणी तर काही वाटत नाही. 8 दिवस कसे काढून घेऊ आणि मग पाहू काय समोर होते. तर 8 दिवसात दिलेली किल्ली लागते. हां, काय टेन्शन घेतो तू एवढी? तुला कोणी काही म्हटलं? मग नाही तर काय माय, मी बोलतो माय फक्त कडक, पण हे सगळे मास्टर माइंड आहे ना आपल्या घरातनी, हे आहे सर्वात मोठी अंतकला. अंतकला काय तर मार्ग काढते. टेन्शन काय घेतं बाई ना तू? आणि चालली मोठी अनाथ आश्रम ह्याच्यामध्ये जातो वृद्धाश्रममध्ये. आम्ही असताना काय जाशील वृद्धाश्रममध्ये? अशी कशी जाशील? आम्ही नाव का त्या बहिणी? हां, जाते ना माहिती दुश्मन वृद्धाश्रममध्ये, तू काय जाशील माय? ते बहिणी आहे तर जिंदा तोपर्यंत काळजी नाही आहे कोणत्या गोष्टीची. हां, आपण हा माय एकीमेकीले. हो, तू राह 8 दिवस अंतकलाच्या घरी, फक्त तनुले भेटायला आली म्हणून एकाएकी तर कोणाला हाकलणार नाही. हां, किती दिवसांनी आली तू अंतकलाच्या घरी, आता टेन्शन नको घेऊ, मस्त राह. आणि तो आपण काही ना काही प्लॅन करूच. मग माझ्या घरी ये जो, काही हिच्या घरी काही माझ्या घरी, असं चालत राहते.
आई माय, चिंता दूर केली होती माहीत. हा बाई, मला लय टेन्शन आलं होतं बाई. आता म्हटलं जीजी तुला खा लागतात दर दरचे टोकरा. हां, आता भीक मागून खा नाही तर वृद्ध आश्रममध्ये जा. पण बाई देव करो अशा बहिणी सगळ्यांना भेटो बाई, सगळ्यांना भेटो बाई तुमच्यासारख्या बहिणी. माई अंतकला आणि बिंदू दिदी तू, लय चांगल्या बहिणी भेटल्या बापा, लय पुण्य केली असतील ना तुमच्यासारख्या बहिणी भेटल्या मला.
रडू नको हो माय, रडू नको आता. झालं ना सगळं चांगलं? चल माया संग तू माझ्या घरीच. हो माय, काळजी कमी गिमी लागली ना मला सांगा बापा, मी हाव ना मोठी बहीण तुमची. आता जीजी आता हाच बरं तू, हा, नाराज नको राहू. झालं ना आपण? हां, आता झालं ना ते फिक्स, माझ्या घरी चाल तू. हो हो माय, नाराज नको जाऊ. हां, झालं ना सॉर्ट आउट आपलं, काय करायचं आहे आपल्याला? चल आपल्या ना आपल्या. <laughs> हसा आता. <laughs> चला माय मग लवकर. हे झाले की नाही हां जीजीवाली गोष्ट. चला बापा आता.